आता येतोय आवाज? स्पष्ट आवाज येतोय का आता? आवाजाची क्लिअरिटी चेक करा. ओके, सॉरी तुमचा वेळ घेतलाय, खूप वेळ गेला. <clears throat> म्हणजे माझ्या मते जवळजवळ 15 मिनटं आपल्या <clears throat> system मुळं तुमचा वेळ गेलेला आहे, त्याबद्दल थोडंसं <clears throat> तुम्हाला क्षमा प्रार्थनी आहे मी. ओके, तर बघा मित्रांनो, आपल्या जे काय पॉलिटी नोट्स आहेत, या पॉलिटी नोट्स आपण जेवढ्या काही याच्यामध्ये परीक्षा उपयोगी गोष्टी टाकता येतील त्या सगळ्या टाकून अद्ययावत करण्याचा प्रयत्न या ठिकाणी केलेला आहे. सगळ्या गोष्टी त्यामध्ये ॲड केलेल्या आहेत, जे की आता 18वी लोकसभा असेल, जी काय लोकसभा असेल, आपल्या विधानसभेचे इलेक्शन्स असतील, किंवा बघ <clears throat> जे काय आपल्या <clears throat> Vijaya Rahatkar जी असतील, ज्या राष्ट्रीय महिला आयोगाच्या अध्यक्ष वगैरे झाले आहेत, म्हणजे किंवा नवीन संसद असेल किंवा नारी शक्ती वंदन विधेयक असेल, जेवढ्याही महत्त्वाच्या पॉलिटिकल ज्या काही बातम्या झालेल्या आहेत, राजकीय घडामोडी झालेल्या आहेत, या सगळ्याचा टच तर दिलेलाच आहे. आणि जुन्या जेवढ्या काही <clears throat> information आहे जे दिलेली आहे त्यामध्ये परीक्षा उपयोगी व्हॅल्यू ॲडिशन पण करण्याचा प्रयत्न केलेला आहे. तुम्ही बघितलं असेल आपल्या कंबाईन बुकमधून काय मी जे फक्त 2-2 पेज देत असतो करंट, त्यामधून जवळजवळ 5 ते 6 प्रश्न इवन आपल्या राज्यसेवेला पण आलेली आहेत. ओके, नारी शक्ती वंदन विधेयक असेल किंवा स्वामीनाथन यांच्यावर असेल किंवा नवीन संसद असेल किंवा तुमचा हंगर इंडेक्सवरला असेल. ओके, म्हणजे जी काय अशी 5-6 जी प्रश्न आहेत किंवा की कस्तुरी रंगन असेल, अशी जी काही प्रश्न आहेत ती तुम्हाला डायरेक्टली कुठलाही ऑप्शन न ये राहता प्रश्न डायरेक्टली सुटतो या स्वरूपात आलेले आहेत. म्हणूनच मुद्दाम या गोष्टी मी देत असतो. विद्यार्थ्याचा 1-2 मार्कांना रिझल्ट जातो, त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी दिल्यात. आणि <clears throat> आजचा पुस्तक प्रकाशन सोहळा जो आहे इंग्लिश, ह्या 21,000 इंग्लिश जे आहे, मी तुमच्या थोडक्यात जे काही प्रश्न आहेत सर कुणाचे असतील तर मला लगेच द्या. 21,000 इंग्लिश प्रश्नसंच आहे तो मी 23 तारखेलाच ऑक्टोबरला पब्लिश करणार होतो. आता माझ्याकडे सगळं रेडी झालेलं आहे, पण त्याच्यावर प्रूफरीडिंग चालू आहेत. तुम्ही जसं मराठी 21,000 आहे जिथं तुम्हाला कुठल्याही प्रकारची वाचताना शंका मनामध्ये निर्माण होत नाही किंवा याच्यामध्ये कुठली चुका आहे, तशाच स्वरूपाच्या आपण 7-8 प्रूफरीडिंग करून म्हणजे अनेक 7-8 वेळेस वाचून त्यामध्ये कुठल्याही प्रकारची चुका न राहता तो इंग्लिश जो काय आपलं 21,000 प्रश्नसंच आहे ते मार्केटमध्ये आपण जनरली 25च्या जसं की आपलं 21,000 जानेवारीमध्ये चालू होतं मराठी, त्याच्या वर्धापन दिनानिमित्त आणण्याचा प्रयत्न मी त्या ठिकाणी निश्चित करेल. जेवढं म्हणजे वर्धापन दिनासाठी मी थांबणार नाही, निश्चित चांगलं ज्या दिवशी झालेलं आहे त्या दिवशी मार्केटमध्ये सोडण्याचा प्रयत्न करेल. त्यानंतर राहिलेले जी काही नोट्स आहेत, हिस्ट्री असेल किंवा बाकी असेल, मी तुम्हाला याच्या अगोदरच सांगितलं की लवकर येईल, पण मित्रांनो कुठल्याही प्रोसेसला वेळ लागतो. जेवढ्याही आत्तापर्यंत मटेरियल आणलेलं आहे ते तुम्हाला माहिती आहे सर्वांना. आणि आज या पॉलिटीचं जे प्रकाशन आहे ती करण्याचं म्हणजे प्रकाशन सोहळा ठेवण्याचा, आणि विशेषतः मित्रांनो आज मला सगळ्यात जास्त आनंद होतो की का, त्याचं कारण हे आहे की आपले <clears throat> रेनॉल्ड जोसेफ जे आहेत ती या वर्षीचेच शिवछत्रपती <clears throat> राज्य क्रीडा पुरस्कार म्हणजे राज्याचा सर्वोच्च क्रीडा पुरस्कार जे बॉक्सिंगमध्ये त्यांना मिळालेला आहे. आणि मी आपल्या अकॅडमीचं भाग्य समजतो की त्यांच्या थ्रू हा आपला आपण पुस्तक प्रकाशित करतोय. आणि <clears throat> जोसेफ जे आहेत अगदी एकदम पोलाईट, त्यांच्या शरीराला बघितल्यानंतर वाटत नाही की एवढे ते पोलाईट वगैरे असतील, पण धाडधकाट असून देखील अगदी त्यांचं वागणं जे आहे आणि एक <clears throat> क्रीडा क्षेत्रामध्ये कशा प्रकारे राहिलं पाहिजे, वागलं पाहिजे आणि कसं स्वतःचं शरीर पण ठेवलं पाहिजे, निश्चित तुम्ही त्यावर पण विद्यार्थ्यांना बोलाल. आणि त्यांना आज आपण त्यांनी वेळेतला वेळ काढलाय आणि वेळेतला वेळ काढून पुस्तक प्रकाशन आपण त्यांच्या थ्रू ठेवतोय. मी जोसेफ सरांना आपल्या अकॅडमीवर पाचारण करतो तर <clears throat> आणि त्यांचं टाळ्याच्या गजरामध्ये सर्वांनी स्वागत करा. ज्या व्यक्तीनं अगदी कठीण परिस्थितीमध्ये मात करून या <clears throat> सर्वोच्च पुरस्कार जो आहे राज्याचा क्रीडा पुरस्कार मिळवला आहे, नक्कीच एक दिवस ते आपल्या सचिन सरांसारखे, म्हणजे त्यांचे सचिन सर मित्रच आहेत बरोबर, तर सचिन खिल्लारी सर जे आपल्या <clears throat> याच्यामध्ये हां, पॅराऑलिम्पिकमध्ये ज्यांनी पुरस्कार मिळवलेला आहे, सिल्वर मेडल मिळालेलं आहे, तसंच तुम्ही पण ऑलिम्पिकमध्ये मिळवावं अशी आमच्या सगळ्यांच्या शुभेच्छा तुमच्यासोबत आहेत. तर नक्की तुम्ही आपल्या अकॅडमीवर यावं. पुन्हा पुरस्कार विजेता झाल्यानंतरही आमच्या सगळ्या जे काही विद्यार्थी आहेत त्यांना मार्गदर्शन करावं. आता जे काही तुम्हाला राज्य क्रीडा पुरस्कार मिळालेला आहे त्याबद्दल आणि तुमच्या स्वभावाचा सगळ्या खरंच अशीच सगळं स्वभाव सगळ्यांचा असावा अशी आम्ही अपेक्षा करतो आणि तुम्हाला Lokseva Academy वर पाचारण करतो. सगळ्यांनी टाळ्याच्या गजरामध्ये सरांचं स्वागत करा. <clears throat> सर या.
नमस्कार my dear friends. मला मराठी जास्त बोलता येत नाही, पण मी प्रयत्न करतो. चूक काही प्रॉब्लेम झालं तर माफ करा. ओके. तर माझा बॅकग्राऊंड आहे इंग्लिश मिडियम स्कूल, कॉन्व्हेंट स्कूलचा, तर मी तरी पण मी ट्राय करतो आहे मराठीत. ओके. तर मी बॉक्सर आहे. माझं नाव आहे रेनॉल्ड जोसेफ. मी महाराष्ट्रासाठी खेळतो आणि 2024चा मला शिवछत्रपती राज्य क्रीडा पुरस्कार भेटला आहे. आणि मी
तुम्हाला जेवढे पुरस्कार मिळाले ते सांगा विद्यार्थ्यांना.
काय सर?
पुरस्कार जेवढे मिळाले ना ते सांगा विद्यार्थ्यांना.
हो, मी बेस्ट बॉक्सर. माझा बॉक्सिंग जर्नी लेट स्टार्ट झालं. मी बाय एज्युकेशन मी एक इंजिनियर आहे, कम्प्युटर इंजिनियर, DY Patil कॉलेजमधून, पुण्यातून. आणि बाय काय म्हणताय, by mistake of by luck me boxing क्षेत्रामध्ये आलो at the late age of 21. लोक म्हणतात तुम्ही त्या एजला लय लेट झाले तुम्ही स्पोर्ट्समध्ये यायला. त्या टायमाला मी प्रवेश केलं, म्हणजे माझा एक ॲक्सिडेंट झाला होता, मेजर ॲक्सिडेंट. 2-3 महिने बेड रेस्टवर होतो. त्याच्यानंतर मी बॉक्सिंग स्टार्ट केलं. ॲट the late 21मध्ये स्टार्ट केलं आणि त्यानंतर कंटिन्यूस बॉक्सिंग जॉईन केल्यानंतर कंटिन्यूस 2-3 वर्ष फेलियर होतो आणि त्याच्यानंतर रिझल्ट आले. आणि मग 2018, 2018 ते 2023पर्यंत माझं टॉप रँक आहे. फक्त महाराष्ट्रामध्ये नाही, जो इंडियामध्ये top 3 in India continuous आणि 18 to 22 continuous medal आहे. तर मला महाराष्ट्र सर, thank you. Maharashtra बॉक्सिंगचा मला बेस्ट बॉक्सर अवॉर्ड पण आहे आणि प्रत्येक प्रायव्हेट ऑर्गनायझेशनने मला अवॉर्ड दिला आहे. आणि त्याच्यानंतर मला जॉब ऑफर येतात, कारण बॉक्सर प्लेअर असतात, त्यांना नॅशनल मेडल भेटलं ताबडतोब त्यांना ऑफर भेटतं. तर मी आर्मीमध्ये होतो 2 वर्ष आणि मग त्याच्यानंतर रेल्वेचा पण मला जॉब होता, TCचा. तरी पण माझा जे इंटरेस्ट होता ते बॉक्सिंगमध्ये होतं, तर ते पूर्ण लीव बिहाइंड करून मी बॉक्सिंग केलो आणि महाराष्ट्रामधून मी खेळलो. आणि त्याच्यानंतर सरांचा मंगेश भाऊ थ्रू माझा कॉन्टॅक्ट झाला आणि संबंधमध्ये आलो सरांचा कॉन्टॅक्टमध्ये आणि त्याच्यानंतर सरचा गायडन्स घेतो आहे मी आणि MPSCमध्ये क्लास 1 क्लास 2साठी मी प्रयत्न करतो आहे पोस्टसाठी. त्यासाठी मी सरांचा नोट्स वापरतो.
21,000 लय फेमस बुक आहे. कोणत्या पण लायब्ररीमध्ये जावा तुम्ही, एक बुक ते एक फेमस असतो, सर्वांचा टेबलवर असतो, ते 21,000 कोणाचं आहे? ते आप्पा सरांचा 21,000 Lokseva Academyचा, ते नेहमी पाहायला भेटतं. तर मला माहीत नव्हतं कोण आहे, म्हणजे नाव ऐकलं आहे Lokseva Academy Appa Hatnure sir. मग माझं सौभाग्य होतं मी भेटलो सरांना आणि भेटल्यानंतर लर्निंग्स म्हणजे कसं अभ्यास करायचं, काय असतं, नोट्समध्ये काय काय वाचायचं, काय नाही, काय इग्नोर करायचं. आणि त्याच्यानंतर 21,000साठी मी तर इंग्लिश कॉन्व्हेंट स्कूलचा विद्यार्थी, मग मराठी MPSC पूर्ण मराठीमध्ये, तर कसं काय सर, मग सरांनी गाईड केलं असं करायचं, इतकं वाचायचं, इतकं नाही, हे एक स्किप करायचं, हे इम्पॉर्टंट आहे, फॅक्च्युअल हे वाचायचं. त्यानंतर यावर्षी सरांनी म्हणून सर बुक लॉन्च करणार आहे 21,000 combine, 21,000 इंग्लिशमध्ये, राईट सर? 21,000 इंग्लिशमध्ये सर बुक लॉन्च पण करणार आहे सर. आणि सरांचा गायडन्स थ्रू मी आता अभ्यास करतोय. तुमच्यासारखा एक स्टुडंट आहे मी पण आता.
ते तुमचा खरं तर मनाचं मोठेपण आहे. ओके. आणि रेनॉल्ड यांनी खूप कष्टानं इथपर्यंत ते आलेले आहेत. निश्चित रेनॉल्ड तुम्हाला इकडं क्लास 1 देखील मिळून जाईल. ओके.
हे सर.
आणि आता आपण रेनॉल्ड यांच्या तुमचा वेळ न घेता यांच्या थ्रू आपण पुस्तक प्रकाशित करूया. तर
पब्लिश.
ओके, प्रकाशित. सगळ्यांनी टाळ्याच्या गजरामध्ये स्वागत करा. रेनॉल्ड सर, तुम्ही वेळेतला वेळ काढून पुस्तक प्रकाशनाला हजर राहिलात त्याबद्दल सर्व महाराष्ट्रातील तमाम विद्यार्थ्यांच्या वतीनं मी तुमचं आभार व्यक्त करतो. आणि नक्कीच सर, विद्यार्थ्यांना त्यांच्या तब्येतीबद्दल निश्चित तुम्ही गाईड एक दोन शब्द करावं, कारण विद्यार्थी अभ्यास करण्याच्या नादामध्ये त्यांचं शरीर जे आहे खूप ते सकाळी <clears throat> morning walk असेल अशा कुठल्याही प्रकारची ॲक्टिव्हिटी करत नाहीत. मेसचं खाऊन म्हणजे मेसच्यामध्ये कुठल्या प्रकारचे विद्यार्थ्यांना विटॅमिन्स वगैरे जे काय ते काही कुठल्याही प्रकारचे मिळत नाहीत. आणि विद्यार्थी छोट्या छोट्या आजाराला जे काय आहेत ती मग कमी वयामध्ये शुगर म्हणा, बीपी म्हणा, ह्या गोष्टी विद्यार्थ्यांना जाणवत आहेत. आणि सगळ्यात एक कॉमन गोष्ट म्हणला तर पुण्यामध्ये राहणाऱ्यांचं तर केस गळतींचं प्रमाण खूप मोठ्या प्रमाणात आहे. त्याचं कारण पण ते आहे की टेन्शन म्हणा किंवा बाकी बरेच विद्यार्थी पाण्याचं कारण वगैरे सांगतात. पण विद्यार्थ्यांची एक मिनिटं तरी सांगा की विद्यार्थ्यांनी नेमकं काय केलं पाहिजे जेणेकरून, आणि त्यासोबत मला पण सांगा सोबत की बाबा काय केलं पाहिजे.
सर,
<clears throat>
तर मेन पॉईंट आहे मेसचा जेवण, म्हणजे जे स्टुडंट्स राहतात इथं त्यांना मेन फूड इंटेक जे असतं ते इम्पॉर्टंट असतं कोणत्या पण ह्याच्यामध्ये. आणि मी स्वतः बघितलं आहे, मी स्वतः इतका ॲक्टिव्ह पर्सन होतो, 3 टाईम प्रॅक्टिस करणारा. मग लायब्ररीमधून येऊन बसायचं एक जागेवर 8-8 तास, 10-10 तास, it's very difficult. मला माहिती आहे, मी एक्सपिरियन्स केलं आहे, मी ते एक्सपिरियन्समध्ये चाललो आहे. तर मेन काय होतं, आपण कंटिन्युअस एक जागेवर बसतो 8 तास, 10 तास, तर बॉडीला ॲक्टिव्ह काय नसतं, बॉडी फुल रेस्ट मोडमध्ये असतं, फिजिकल ॲक्टिव्हिटी नसतं.
बेंड होऊन आपण अभ्यास करतो आणि त्यामुळं आपल्याला फक्त ब्रेन वर्क होत आहे, बॉडीला फिजिकल वर्क होत नाही आहे. तर मेन मग जेवण, तुम्ही जेवणसाठी ऑप्शन्स तर आहे नाही, मेसचं जेवण आहे, तरी पण तुम्ही एक काम करू शकता, ते हे वर्कआउट. कोणत्या पण गार्डनमध्ये जावा, अर्धा तास स्वतःसाठी काढा, जिम कोणते पण जिम जॉईन करा, आसपास कुठं पण जिम असेल तिथं फीज देऊन तुम्ही फक्त जाऊन शो अप करा. तिथं तुम्ही शो अप केलं जाऊन ऑटोमॅटिक तुम्ही काय ना काय वर्कआउट करता. आणि thank you. आणि मेन बसून बसून लोकांना ॲसिडिटी होतो जास्त. मेसचं जेवण करून आणि बसून बसून चहा ब्रेक घेतात, ॲसिडिटी जास्त होतो. तर चहा अवॉइड करू नका, घ्या पण क्वांटिटी कमी करा. आणि फिजिकल ॲक्टिव्हिटी आणि वेजीज काय असतं, डाईट. डाईट म्हणजे काय, घरचं जेवण म्हणजे नॉर्मल ते इंटेक करा.
मेसमध्ये आता विद्यार्थी अभ्यासाला येतात, त्यामुळे त्यांना घरचं जेवण कुठे मिळणार?
हां, तर तुम्हाला ऑप्शन नाही तुमच्याकडं, तर तुम्ही स्वतः ते काय म्हणतात वेजीज तुम्ही ॲड करा, त्यामध्ये बॉडी क्लीन होणार. आणि जिम किंवा कोणत्या पण प्लेग्राऊंडला शो अप करा. शो अप केलं फिजिकल ॲक्टिव्हिटी वाढणार, तुमचं इंटेन्सिटी अभ्यासमध्ये पण वाढणार. तुम्ही फिजिकल ॲक्टिव्हिटी राहिलं तर इंटेन्सिटी ऑटोमॅटिक अभ्यासमध्ये पण तुमचं इंटेन्सिटी वाढणार.
चालेल sir, thank you.
Sir thank you sir, thank you, thank you so much.
Mangesh भाऊ, तुमचंही मनापासून धन्यवाद. आणि रेनॉल्ड, <clears throat> तुम्ही वेळेतला वेळ काढलात त्याबद्दल मी <clears throat> तुमचं मनापासून आभार मानतो. आणि मित्रांनो, तुम्हीही वेळेतला वेळ काढून या पुस्तक प्रकाशन सोहळ्याला, ऑनलाईन सोहळ्याला हजर राहिलात त्याबद्दल सर्वांचं मनापासून आभार मानतो. आणि ही आपली जी काही पॉलिटी राज्यघटना आहे ही नोट्स उपलब्ध झालेली आहे आणि उद्या संपूर्ण, म्हणजे आज आपल्याकडे आलेली आहे आणि उद्या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये उपलब्ध होईल. तुम्ही कुठल्याही दुकानदाराकडनं उद्या तुम्ही मागवू शकता. आणि लवकरात लवकर, मला माहिती आहे कमेंट तुम्ही हिस्ट्री जे पेंडिंग आहेत त्याची मागणी <clears throat> करणारच नक्की. ओके, तुमचं हे माझ्यावरलं असणारं प्रेम आहे. निश्चित लवकरात लवकर हिस्ट्रीचे देखील याच्यानंतर टार्गेट तेच आहे, हिस्ट्री आणि फिजिक्स केमिस्ट्री, म्हणजे इंडिया हिस्ट्री असेल किंवा महाराष्ट्र हिस्ट्री असेल, तर लवकरात लवकर आणण्याचा प्रयत्न मी त्या ठिकाणी करेल. आणि <clears throat> मित्रांनो, नक्कीच काही बदल असतील, काही बदल तुम्हाला वाटतील की सर याच्यामध्ये अशा अशा पद्धतीनं पाहिजे, अजून विद्यार्थ्यांना किती सोपं करता येईल, काही तुम्हाला वाटलं तर प्रत्येकाने माझ्या नंबरवर मला मेसेज करू शकता की या स्वरूपामध्ये नोट्स आल्या पाहिजे, असं तुम्ही मला मेसेज नक्की कळवू शकता. आणि तुमच्या सर्वांना एक चांगली गोष्ट सांगतो की आत्तापासून आपण एक अजून चांगल्या गोष्टीवर काम करतोय. ओके, ती पण तुम्हाला लगेच तुमच्या सगळ्या कंबाईनच्या विद्यार्थ्यांसाठी करतोय. आता तुम्हाला त्यावर क्लिअर करणार नाही, निश्चित तुमच्या सगळ्यांसाठी ती एक गोष्ट खरंच चांगली असणार आहे. ओके, पुस्तक रूपानेच. आणि मी <clears throat> Dadaso असतील तर दादासोला एक आपल्या एका बॅचचे विद्यार्थी आहेत आणि एका अरे <clears throat> जर्जर आजाराने ते हे होते आणि त्यांनी त्याच्यावर मात करून त्यांनी अभ्यास करतायत. मला वाटतंय एज त्यांचं <clears throat> 38 वगैरे क्रॉस असणार आहे. ओके, 40च्या आसपास असेल तरी ती या लेवलला अभ्यास तर सोडा, ते अभ्यास करतायत, ते शिकवतात पण. ओके, त्यांची विद्यार्थी बरीच आउट ऑफ महाराष्ट्र पण आहेत. आणि असं हे व्यक्तिमत्व आणि या व्यक्तिमत्वानं जे आपल्या त्या बॅचचे विद्यार्थी आहेत, मी त्यांचं उद्याच्या लाईव्ह सेशनमध्ये, करंटच्या लाईव्ह सेशनमध्ये त्यांनी मला एक गिफ्ट पाठवलं आहे मित्रांनो. म्हणजे विद्यार्थ्याचं प्रेम किती असतं ते बघा. त्यांनी वेळ मागवून म्हणजे त्यांनी मला मागं लागून त्यांनी ॲड्रेस घेतला, नको म्हणलं, नंतरही ते म्हणले की नाही सर, तुमच्यासाठी मला काहीतरी हे करायचं आहे. आणि त्यांनी माझ्यासाठी काय पाठवलं आहे ते आपण उद्याच ओपन करू की नक्की त्यांनी काय पाठवलं आहे वगैरे, बरोबर. आणि मित्रांनो बघा, हे एवढं जे प्रेम आहे ते विद्यार्थ्याचं म्हणण्यापेक्षा एक मित्राचं एका दुसऱ्या मित्रावर असणारं प्रेम आहे. निश्चित असं प्रेम मी कुठेही बघितलं नाही. ज्यांनी मला आल्यानंतर 2-4 वेळेस फॉलो पण घेतला आहे, पण त्यांना मी कुठल्याही प्रकारचा अजून रिप्लाय दिला नाही निश्चित, म्हणजे की बाबा काय आहे काय नाही. मग तो आपण हा सगळ्यांनी नेमकं काय आहे मी तुमच्या सगळ्यांसमोर उद्या लाईव्ह सेशनमध्ये ओपन करेल. ओके, तर असंच प्रेम सर्वांचं असू द्या. नक्कीच तुमच्या प्रेमामुळंच हे सगळ्या काही गोष्टी आपण एवढं सुंदर आपण लिहू शकतोय आणि सगळ्या गोष्टीवर मात केवळ तुमच्यामुळं आपण करू शकतोय, हे मात्र 100% खरं आहे. आणि नक्की तुमच्या काही सूचना असतील तर माझ्यापर्यंत कळवा. आणि हा पुस्तक प्रकाशन सोहळा संपन्न.